श्री किशन जाधव लातूर आणि ह्या कुस्तीची सुरुवात
चला अभिषेक धागडे,
चालू कुस्तीनंतर
प्रतीक.
गोविंद जाधव, विजय पाटील आणि एन I S कुस्ती coach Babasaheb Kshirsagar sir.
प्रगती पाटील पिंपरी रेड कास्ट्यूम विरुद्ध Sanjana Desai Latur blue Costume तयार राहायचं आहे.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक दोन वरती एकोणऐंशी किलो फ्रीस्टाईलच्या कुस्त्या सुरू होतील.
गोविंद जाधव, विजय पाटील व एन I S कुस्ती कोच बाबासाहेब क्षीरसागर सर यांच्या हस्ते कुस्तीला सुरुवात होत आहे.
शुभम थोरात लाल costume, अक्षय हिरगुडे निळा कॉस्ट्यूम तयार राहायचे.
ब्याऐंशी किलो ऋतिक माने अहमदनगर लाल कास्टोम, श्री किशन जाधव लातूर निळा कास्टोम.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्ट्यूम धारण केलेली आसावरी खोपडे पुणे शहर विजयी.
सत्याऐंशी किलो तयार राहायचं याच्यानंतर सत्याऐंशी.
दत्ता माने सर, मॅट क्रमांक दोन.
सॉरी श्रावणी शेळके कोल्हापूर शहर विजयी.
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर एकोणऐंशी किलो फ्रीस्टाईलच्या कुस्त्या सुरू होतील. शुभम थोरात लाल कॉस्ट्यूम,
चालू असल्या चालू असलेल्या कुस्तीनंतर सत्याऐंशी किलो तयार राहायचंय. सत्याऐंशी किलो.
अक्षय हिरगुडे निळा कॉस्ट्यूम तयार राहायचे.
हॅलो.
खेळाडूंना आणि मार्गदर्शकांना विनंती असेल, वेळेअभावी प्रोग्राम लवकर आटपायचा असल्या कारणाने मॅटवरती येण्यासाठी उशीर करायचा नाहीये. संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कॉस्ट्यूम परिधान केलेला प्रतीक साळुंखे विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्ट्यूम धारण केलेली वेदांतिका पवार सातारा विजयी.
चला शुभम थोरात लाल कॉस्ट्यूम पहिला पुकार,
प्रगती पाटील पिंपरी रेड कास्ट्यूम विरुद्ध संजना डिसले लातूर.
अक्षय हिरगुडे निळा कॉस्ट्यूम
चला आतमध्ये या.
त्यानंतर तयार राहायचंय मशीद शेख लाल कॉस्ट्यूम विरुद्ध बबलू नरळे निळा कॉस्ट्यूम.
अडुसष्ट केजीच्या दोन कुस्त्या संपल्यानंतर.